नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत Tharla tr mg या मालिकेचा पुढील भाग. खूपच जबरदस्त असा ट्विस्ट या मालिकेमध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण आपण जे समजत होतो की सायली आणि अर्जुनचंच लग्न होणार आहे, तर मंडळी आता तसं काहीही होताना आपल्याला दिसणार दिसत नाहीये, कारण इकडे आता अर्जुन आणि प्रिया ह्या दोघांचंच लग्न आता घरच्यांनी लावून दिलेलं आहे आणि इकडे जी सायलीने लग्नाला येण्यासाठी तयारी केलेली असते, परंतु ती आता एका ट्रॅफिकमध्ये अडकलेली असते, कारण तिकडे खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि आता सायलीला लग्नाला येता येत नाही. त्यामुळे आता अर्जुन आणि प्रियाचं ठरलेल्या वेळेनुसार त्यांचं आता लग्न इकडे झालेलं आहे. तर मंडळी आता आपण पाहणार आहोत की इकडे कुसुमताई आणि सायली ह्या दोघी तयार होऊन लग्नाला निघायला निघालेल्या असतात. तेवढ्यात मधुभाऊ येतात आणि मधुभाऊ सायलीला म्हणतात की चाललीस तू, तुझ्या बापाला न विचारताच चालली आहेस. तेव्हा आता इकडे खूपच म्हणजे सायली इमोशनल होती, मधुभाऊ आणि कुसुमताई तिघे इमोशनल होतात. तर कुसुमताई मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ तिला आता तुम्ही अडवू नका. तेव्हा सायली मधुभाऊंना म्हण म्हणजे मधुभाऊच्या पाया पडते आणि स मधुभाऊ सायलीला आशीर्वाद देतात की तुझं संसार खूप सुखाचा आणि आनंदाचा व्हायला हो अशीच आता मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पण सायली, तुला माहीत आहे का की तू जेव्हा छोटी होतीस तेव्हा तू मला सगळ्या गोष्टी सांगायचीस, परंतु आता तू मोठी झाली आहेस आणि तुझे तू निर्णय घ्यायला आता सक्षम झाली आहेस, त्यामुळेच तर तुझ्या ह्या बापाला आता तू विसरली आहेस. असं बोलल्यानंतर आता सायली आणि कुसुमताई ह्या दोघी तिथून निघालेल्या असतात. आणि आता इकडे प्रिया ही साक्षीला फोन करून सांगत असते की साक्षी, माझ्या लग्नामध्ये काही गडबड व्हायला नाही पाहिजे, तुझे लोक सगळे तिथे सायलीला सायलीला सायलीवरती नजर ठेवायला आहेत ना. तेव्हा साक्षी तिला म्हणते की प्रिया, तू फक्त तुझ्या लग्नाचं होईल तेवढं लवकर उरक उरकायचं बघ, कारण मला आता कुठलीही गडबड नको आहे. आणि आता इकडे महिपत आणि जोशी वकिली बसलेले असतात. तर महिपत साक्षीला म्हणतो की अगं किती फुटेज खाती ही सायली. आता जोशी वकील म्हणतो की आता सायलीचं काम आता होत आलेलं आहे, आता तिला इथून पुढे तुम्ही कसलाही भाव देऊ नका. तेव्हा आता इकडे महिपत म्हणतो की जोपर्यंत मधुकर पाटील हा फासावर लटकत नाही तोपर्यंत साक्षीला आपल्याला महत्त्व, आपलं प्रियाला महत्त्व द्यावंच लागेल आणि जोपर्यंत तिचं अर्जुनशी लग्न होणार नाही तोपर्यंत आपल्याला तिला थोडंसं महत्त्व द्यावं लागेल. आणि आता त्यानंतर ना इकडे साक्षी आणि प्रिया ह्या दोघींचं जे संभाषण असतं फोनवरती बोललेलं ते आता इकडे तिथे तेवढ्यात रविराज येत असतो आणि रविराज हा सायलीकडे पाहत असतो, परंतु सायलीने आता सायलीला माहीत नसतं की रविराज हा तिच्या पाठीमागे उभा आहे. तर आता फोन झाल्याच्या नंतर सायली प्रिया जेव्हा वळून मागे पाहते तेव्हा तिला रविराज दिसतात आणि तिला आता ती खूपच घाबरलेली असते, कारण तिला वाटतं की साक्षीचं आणि तिचं हे सगळं बोलणं आता रविराजने ऐकलेलं आहे. तेव्हा आता रविराज चालत प्रियाच्या जवळ येतो आणि प्रियाला म्हणतो की प्रिया, आता तू खूप छान आज खूप छान दिसत आहेस, तू माझी खूप लाडाची मुलगी आहेस, पण मला मी खूप दुर्दैवी बाप आहे, कारण मला तुझा लहानपणी कुठलाही लाड करता आलेला नाही. आता रविराज हा खूपच इमोशनल झालेला असतो, परंतु इकडे प्रियाला खूपच घाई झालेली असते आणि प्रिया ही रविराजला म्हणजेच ती मनातली मनात म्हणत असते की भास्कर तुझा आता हा ड्रामा, कारण माझं माझ्या डोक्यावरती एकदा अक्षता पडल्या की मी सुभेदारांबरोबरच किल्लेदार तुमची पण प्रॉपर्टी हडप करणार आहे आणि मी लवकरच तुमच्याकडे सुद्धा येणार आहे तिला. परंतु रविराज हा खूपच इमोशनल झालेला असतो आणि तो प्रियाला सांगत असतो की प्रिया, तू खूप मोठ्या घरात चालली आहेस, तेव्हा तू सगळ्यांचा मान सन्मान ठेव आणि सगळ्यांना प्रेमाची वागणूक दे. आता इकडे रविराज गेल्याच्या नंतर इकडे नागराज आलेला असतो आणि नागराज हा प्रियाला म्हणत असतो की खूप खुश आहेस ना, परंतु तुला माहीत नाही की मी तुझा आज मामा आहे, कारण मामा हा मामा तेव्हा प्रिया तिला म्हणते की तू तर माझा काका आहेस आणि तोही खोटा काका आहेस. तेव्हा तो खिशातील चाकू काढून तिच्या मानेवरती लावतो आणि तिला म्हणतो की मी काहीही होऊ शकतो, खोटा मामाही होऊ शकतो, खोटा काकाही होऊ शकतो, परंतु तुला माहीत आहे ना की मी माझाही ह्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा आहे. असं बोलून आता ते म्हणजे नागराज आणि प्रिया म्हणजे नागराजने जेव्हा चाकू प्रियाच्या गळ्यावरती लावलेला असतो तेव्हा प्रिया खूपच घाबरलेली असते आणि तो म्हणत असतो की तुला माहीत आहे का की जरी कधी तुझं लग्न जर सायलीने अडवलं तर आपलं आता खूप मोठं नुकसान होणार आहे, त्यामुळे तुला काही करून लवकरात लवकर ह्या अर्जुनसोबत लग्न करायचं आहे. तेव्हा आता इकडे सायली आणि कुसुमताई ह्या दोघी रिक्षामध्ये बसून लग्नाच्या ठिकाणी निघालेल्या असतात आणि आता सायली खूपच खुश असते. तर कुसुमताई सायलीला चिडवत असते की काय तुला खूपच घाई झाली आहे का, की नवऱ्याची नवऱ्याचं तोंड पाहायचं आहे. त्यामुळे आता ती सायली आता खूपच लाजत असते. आणि आता इकडे रिक्षामध्ये बसल्याच्या नंतर रिक्षा चालू असतो. तर मंडळी आता रिक्षावाला एकदम जोरात आणि अचानक असा ब्रेक लावतो तेव्हा कुसुमताई आणि सायली खूप घाबरतात आणि रिक्षावाल्याला विचारतात की काय झालं दादा, तुम्ही एवढ्या अर्जंट ब्रेक का लावला आहे? तेव्हा रिक्षावाला म्हणतो की मी पाहतो बाहेर काय झालं आहे आणि तो उतरून खाली जातो पाहायला. तेव्हा खूपच मोठी ट्रॅफिक पुढे लागलेली असते आणि आता रिक्षावाला उतरून पुढे जाऊन पाहतो आणि त्यांना येऊन सांगतो की अहो ताई, खूपच जबरदस्त असा इकडे रोडवरती ॲक्सिडेंट झालेला आहे, तीन गाड्या एकमेकावर आदळलेल्या आहेत, त्यामुळे इथं खूप ट्रॅफिक झालेलं आहे. मला आता वाटत नाही की आपण दोन तास तरी इथून हलू शकतो. तेव्हा आता सायली आणि कुसुमताई खूपच टेन्शनमध्ये येतात. तर इकडे आता अर्जुनच्या लग्नाची पूर्ण तयारी झालेली असते आणि जे बँड पथक असतं तेच आणखी आलेलं नसतं. तेव्हा प्रताप हे अश्विनला विचारत असतात की अश्विन, तुला मी सांगितलं होतं ना की बँड पथक वेळेवर बोलव म्हणून. तेव्हा अश्विन त्याला म्हणतो की डॅडी, मी तर त्यांना वेळेवरच यायला सांगितलं होतं, परंतु कुठेतरी ट्रॅफिकमध्ये ते अडकले असतील. आणि आता इकडे अर्जुन आणि प्रिया हे दोघेही आता स्टेजवरती आलेले असतात आणि आता त्यांचे लग्न लावण्यासाठी सगळेच जण आता जमलेले असतात. आणि आता इकडे दोघांचाही अंतरपाटही धरलेला असतो आणि मंगलाष्टकांनाही सुरुवात झालेली असते मंडळी. तरीही इकडे सायलीचा काही थांग पत्ता नसतो आणि तथा सायलीला येणंही शक्य नाही. तर आता इकडे मंगलाष्टक चालू होतात आणि आता दोघांच्या मध्ये जो अंतरपाट धरलेला असतो तो प्रिया जी असते तिला वाटत असतं की म्हणजे प्रिया खूपच खुश झालेली असते आणि तिला असं वाटत असतं की ती म्हणते की मला तरी विश्वासच बसत नाही की माझं अर्जुनसोबत इतक्या लवकर मी ठरवलेल्या वेळेनुसार लग्न होत आहे. आणि आता परंतु तिच्या मनामध्ये एक विचार येतो की सायली तर येणार नाही ना, त्यामुळे होईल तेवढ्या लवकर आता हे लग्न व्हायला पाहिजे असं आता प्रियाला वाटत असतं. आणि ती म्हणते की मला असं वाटतं की सायली काहीही करू शकते, तिने अर्जुनच्या जागी दुसरा कोणाला तर उभा केले नसेल ना, त्यामुळे ती आता अंतरपाट च्या वरतून साय अर्जुनला पाहण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्जुनचा चेहरा तिला स्पष्ट दिसत नसतो. आपण आणि तिच्या मनात एक शंका असते की हा अर्जुन आहे की नाही. आणि इकडे जी अस्मिता असते ती तिला चिडवत असते की तू खूपच उत्सुक झाली आहे आहेस की इकडे तुला नवऱ्याचा चेहरा पाहायचा आहे, थोडीशी कळ काढ. त्यामुळे आता इकडे मंगलाष्टकांना सुरुवात झालेली आहे आणि फायनली आता सगळं मंगलाष्टक होऊन सगळ्यांनी आता वधूवरांच्या डोक्यावरती असे म्हणजे अक्षदा टाकलेला आहे आणि आता अर्जुन आणि सायलीचं म्हणजे प्रियाचं लग्न झालेलं आहे मंडळी. परंतु आता आपल्याला पुढील भागात आणखीन एक ट्विस्ट येणार आहे. आता लग्नानंतर जेव्हा सप्तपदी आणि जेव्हा प्रियाला मंगळसूत्र घालण्याची वेळ येते त्याच टायमाला नेमकी सायली ही तिथे येणार आहे आणि आता खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आता हा भाग आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.